नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर आज आपल्या ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आज बघा मी आणलंय चिकन. हे चिकन घेतलंय मी 300 ग्रॅम. तुम्ही तुमच्या आवडीनुसार म्हणजे जितकं पाहिजे तितकं घेऊ शकता. त्याच्यानंतर त्याच्यासाठी घेतलंय मी इकडे अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची अशी जाडी भरडी पेस्ट करून घेतली आहे. इकडे घेतलं आहे आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आणि थोडंसं घेतलं आहे मीठ. तर अगोदर आहे ना अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरचीची पेस्ट आहे ती अगोदर मी चिकनला लावून घेते. तर बघा जेवढी आपल्याला पाहिजे ना तेवढीच आपण घ्यायची आहे. त्याच्यानंतर शलाका ऑल इन वन घरगुती मसाला घेतलाय तो टाकतीये. त्याच्यानंतर बघा चवीनुसार पण कमी मीठ घेतलंय, कारण पुढे आपल्याला recipe ला मीठ लागणार आहे, त्याच्यामुळं थोडंसं का होईना पण कमी मीठ घेतलेलं आहे. आणि हे आता छान आपल्याला चिकनला लावून एक 10 मिनिटं मॅरिनेट करून ठेवायचे. तर बघा असं हे चिकनला लावून झालेलं आहे आणि हे 10 मिनिटासाठी मी बाजूला करून ठेवते. मी लेग पीसला ना असे कट दिले होते, म्हणजे त्याच्यामध्ये सुद्धा मसाला छान जाईल आणि आपण ज्यावेळेस हे चिकन बनवू त्यावेळेस ते अप्रतिम चवीला लागेल. तर बघा आता हे छान असं झालेलं आहे, ठेवून देते. बघा 10 मिनिटं आपल्या चिकनला झालेली आहेत. तर साहित्य घेतले मी इकडं, मगजबी घेतली आहे, थोडंसं खोबरं मी भाजून घेतलेलं आहे, एक कांदा घेतला आहे, त्याच्यानंतर इकडे लसूण, अद्रक, मिरची आणि कोथिंबीर घेतलेली आहे. अगदी थोड्या साहित्यामध्ये ही डिश बनणार आहे आणि एकदम जबरदस्त. तर चला मग सुरुवात करते. तर बघा आपण आहे ना ढाब्यावर जातो त्यावेळेस आपण एखादी डिश ऑर्डर करतो जी आपल्या आवडीची असते, पण ती आपण अगदी सोप्या पद्धतीने आपल्या घरीच खूप छान बनवू शकतो. तर तसंच आज मी काहीतरी बनवते आहे. तर पॅनमध्ये बघा तेल टाकले आणि जे चिकन मी मॅरिनेट करून घेतलं होतं ते तेल छान तापल्यानंतर फ्राय करायला टाकणार आहे. थोडंसं आपल्याला चिकन आहे ना फिरून घ्यायचंय. हे काही मी फ्रीजमध्ये ठेवलेलं नव्हतं, बाहेरच ठेवलं होतं. तर बघा आता तेलसुद्धा आपलं छान गरम झालेलं आहे. तर असा एक एक पीस आपल्याला उचलून ठेवायचा आहे. मग आपल्याला आहे ना एक बाजूला एक छान असं एक बाजूनी भाजून घ्यायचंय, जास्त शिजवायचं नाही, भाजून घ्यायचंय म्हणजे हलकसं. तर बघा एक बाजूनी असं आपलं छान झालेलं आहे, पलटी करून घेते.
आणि जोपर्यंत आपलं चिकन शिजतंय ना तोपर्यंत आपण दुसरी तयारी करायला घेऊया. तर बघा जे खोबरं घेतलंय ते खोबरं घेते अगोदर, त्याच्यानंतर मगजबी जी घेतली होती ती मगजबी टाकून घेते. त्याच्यानंतर लसूण, अद्रक, म्हणजे आपल्याला एक मसाला करून घ्यायचा आहे. बघा मिरच्या घेतल्या होत्या त्या मिरच्या टाकते आणि कोथिंबीर असे छान बारीक करून घ्यायचे. तर बघा मसाला आहे ना असा छान बारीक करून घ्यायचा आहे. बघा जेव्हा आपल्याला कोणतीही डिश चविष्ट बनवायची असते त्यावेळेस आहे ना थोडीशी मेहनत केली ना तरी ती काही वाटत नाही, कारण खाणारी खवय्ये असतात, त्याच्यामुळं बनवण्यासाठी सुद्धा आहे ना तो एक आनंद जो असतो ना तो आनंद असा ही मेहनत करण्यामध्ये येतो. तर बघा मसाला असा छान बारीक करून झालेला आहे. थोडंसं पाणी घेऊन मसाला हा बारीक केलाय. आपलं चिकन सुद्धा तिकडे तयार झालेलं आहे. चिकन पण बघा आपलं छान तयार झालंय. आपलं जे चिकन झालेलं आहे ते काढून घेते बाउलमध्ये. तर बघा कांदा आपला अगदी बारीक कापून झालेला आहे. माफ करा मगाशी टॅमॅटो दाखवायचा राहून गेला होता, तर एक टॅमॅटो घेतलाय तोही असा छान बारीक कापून घेते.
बघा पॅनमध्ये आहे ना चिकन फ्राय केलेलं थोडंसं तेल आहे, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकते. तर बघा इकडे घेतलाय एक कांदा, एक टॅमॅटो, मसाला वाटून घेतलेला आहे. याच्यामध्ये खोबरं, मगज, अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची आहे. त्याच्यानंतर इकडे आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे. इकडे घेतलंय चिकन फ्राय करून घेतलेलं आहे. तर बघा आपलं तेल छान गरम झालेलं आहे. कांदा जो घेतलाय तो कांदा टाकते. बघा आपला कांदा लाल होत असताना थोडंसं आहे ना म्हणजे अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची हे जे मी टेचलं होतं ते टाकते. कुठल्याही पदार्थामध्ये आपण जेव्हा जाडं भरडं टाकतो ना म्हणजे अद्रक, लसूण, कोथिंबीर, मिरची, त्यावेळेस त्याची चव आहे ना एक वेगळी असते आणि ज्यावेळेस एकदम बारीक करून टाकतो त्यावेळेस त्याची चव थोडी वेगळी असते. बघा कांदा आहे ना आपल्याला हलकासा लाल करून घ्यायचा आहे. आता बघा शलाका ऑल इन वन घरगुती मसाला आहे तो टाकते, कारण ही डिश मी थोडी झणझणीत बनवतीये. आता जो मसाला बनवून घेतलाय तो मसाला टाकते. मसाला बघा आपला कच्चा होता, म्हणजे खोबरं भाजून घेतलेलं होतं, पण बाकीचे मसाले होते ते कच्चे होते, त्याच्यामुळे मस्त असा मसाला छान फ्राय करून घ्यायचा आहे आपल्याला. मसाला बघा आपला हलकासा फ्राय होत आलेला आहे. तर आता आपल्याला आहे ना याच्यामध्ये टॅमॅटो टाकायचा आहे. तो टॅमॅटो कापून घेतलाय, तो टॅमॅटो टाकते. आता टॅमॅटो टाकलाय ना तर लगेचच मीठ टाकते. मिठाचं प्रमाण आहे ना थोडं कमी करणार आहे, कारण चिकनमध्ये टाकलेलं आहे मीठ मी, म्हणून चवीनुसार पण कमी मीठ टाकणार आहे.
तर बघा आपला मसाला किती छान फ्राय झालेला आहे. ज्यावेळेस आपलं तेल असं थोडंसं बाजूनी सुटत जाईल ना त्यावेळेस आपला मसाला पूर्णपणे मस्त फ्राय झालेला असतो. तर बघा आपला मसाला अगदी छान फ्राय झालेला आहे. आता ह्या वेळेला काय करायचंय आपल्याला आहे ना, ह्याच्यामध्ये गरम पाणी मिक्स करायचंय, थंड पाण्याचा वापर करायचा नाहीये. तर आता पाणी टाकायचंय. तर मी बघा पाणी टाकते याच्यामध्ये. तर बघा मसाले शिजण्यासाठी असं थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तर बघा आपल्याला असा आहे ना मसाला फ्राय करत राहायचंय. तुम्ही याच्यामध्ये ना कसुरी मेथीचा वापर करू शकता. माझ्याकडे कसुरी मेथी आहे पण माझी लेक खात नाही, त्याच्यामुळे मी कसुरी मेथीचा वापर करत नाहीये. पण तुम्ही ह्या डिशसाठी आहे ना आवर्जून कसुरी मेथीचा वापर करा. तर बघा आपला मसाला असा छान तयार होतोय. आता जे चिकन घेतलंय ते चिकन मी ह्याच्यात सोडतीये. तर बघा आपलं चिकन आपण फ्राय केलेलं होतं, म्हणजे जवळजवळ अर्धपेक्षा जास्त शिजलेलं आहे. पण एक 5 ते 7 मिनिटासाठी जी काही कसर राहिली असेल ती आता आपल्या मसाल्यामध्ये शिजणार आहे. आणि मित्रांनो आज बनवले चिकन लपेटा. तर लपेटा म्हणजे काय याचा अर्थ, हा मसाला व्यवस्थित चिकनला लागला पाहिजे, असं व्यवस्थित ते बनवून घ्यायचंय आपल्याला. तर बघा आपलं चिकन किती अप्रतिम झालेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करून घेते. तर बघा गॅस बंद केलाय आणि आता हे काढून घेते. तर बघा आपली ग्रेव्ही.
आणि बघा थोडीशी वरून अशी कोथिंबीर. तर मित्रांनो, तुम्हाला ही आजची चिकन लपेटा ही डिश कशी वाटली, आवडली असेल तर तुमच्या घरी आवर्जून करून बघा आणि कमेंटद्वारे मला तुमचा रिप्लाय कळवा की ही तुम्हाला डिश कशी वाटली आणि एक लाईक आवर्जून करा. तर मित्रांनो, ही recipe, ही डिश तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. तर मित्रांनो, ह्या रेसिपीमध्ये कोणताही कलर किंवा काही वापरलेलं नाही आहे. तर हा कलर आहे, हा ओरिजिनल आहे आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाल्याचा. तर आपला शलाका ऑल इन वन घरगुती मसाला जर कोणाला हवा असेल तर तुम्ही मला फेसबुक किंवा इन्स्टावर मेसेज करू शकता आणि ऑर्डर मागवू शकता.